नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे. आज पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचा Exit Poll आपण पाहणार आहे. यामध्ये काही Exit Poll एजन्सींनी व्यक्त केलेला अंदाज या ठिकाणी आपण पाहणार आहे. यामध्ये पहिल्यांदा आपण पाहणार आहे पी मार्क्स. पी मार्क्सच्या मध्ये महायुतीला 137 ते 157 जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला 126 ते 146 जागा मिळतील. इतर जे काही पक्ष आहेत त्यांना 2 ते 8 जागा मिळतील. त्यानंतरची जी संस्था आहे मॅट्रिज, यामध्ये महायुतीला 150 ते 170 जागा मिळतील, म्हणजेच भाजपाला 89 ते 101 जागा मिळतील. त्यानंतर शिंदेची जी शिवसेना आहे त्यांना 37 ते 45 जागा मिळतील. अजित पवार यांना 17 ते 26 जागा मिळतील. त्यानंतर मॅट्रिकच्या मते महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळतील. यामध्ये काँग्रेसला 39 ते 47, ठाकरेंची शिवसेनेला 21 ते 39 जागा मिळतील. त्यानंतर पवार गटाला 35 ते 43 जागा मिळतील, अशा या ठिकाणी वर्तवण्यात आलेले आहे. त्यानंतर चाणक्य स्ट्रॅटेजिस्टनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार भाजपाला 90+ जागा मिळतील. त्यानंतर शिंदे गटाला 48 तर अजित पवार गटाला 22 अशा जागा मिळतील. म्हणजेच महायुतीला 152 ते 160 जागा मिळतील आणि काँग्रेस 63+ तर ठाकरे गट 35+ आणि त्यानंतर शरद पवार गट 40+, म्हणजेच महाविकास आघाडीला 130 ते 138 अशा जागा मिळतील. त्यानंतर पोल डायरीजनी वर्तवलेल्या अंदाजानुसार महाविकास आघाडीला 122 ते 186 जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळतील आणि इतर 12 ते 29 अशा जागा मिळतील. यामध्ये भाजपाला 77 ते 108, शिंदे गटाला 27 ते 50, अजित पवार गटाला 18 ते 28 आणि काँग्रेसला 28 ते 47. त्याचप्रमाणे ठाकरे गटाला 16 ते 35, शरद पवार गटाला 25 ते 39 इतक्या जागा मिळतील असे वर्तवण्यात आलेले आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉल एच या संस्थेने वर्तवलेल्या अंदाजानुसार महायुतीला 118, महाविकास आघाडीला 150 तर इतर 20 अशा जागा मिळतील. यामध्ये भाजपाला 78, शिंदे गटाला 26, अजित पवार गटाला 14 तर काँग्रेसला 60, ठाकरेंची शिवसेनेला 44, शरद पवार गटाला 46 अशा जागा मिळतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे Exit Poll बघितलेले आहे. 23 तारखेला निकाल लागेल. यामध्ये आपण पाहूयाच की कोणाचे सरकार बनते. धन्यवाद.